मित्रांनो, जेव्हा आपल्याला पेट्रोल पंप असो, ऑफिस असो, बँक असो, कुठेही जावा, तुम्हाला क्रेडिट कार्डसाठी ऑफर येत असतात. ते credit card आपण घेतो. त्या क्रेडिट कार्डला आपण मॅक्झिमम इमर्जन्सीमध्ये यूज करतो. पण यूज केल्यानंतर काय होतं की आपल्याला कधी काही वेळेस ती अमाऊंट पे करणं खूप कठीण जातो. अशा वेळेस आपल्याला त्या क्रेडिट कार्डचा अक्षरशः नकोसा वाटतो. पण करणार काय, आपण तर ते यूज केलेली अमाऊंट आहे, त्यामुळे आपल्याला ती पे करावीच लागणार. मग काय करायचं, अशा वेळेस त्या कार्डला आउटस्टँडिंग पे करता येत नाही तर त्याला सेटलमेंट करू शकता. मग आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहे की credit card settlement कसं करायचं आणि ते पण कमी पैशामध्ये. Credit card settlement कसं करायचं त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही जाणून घ्या, कारण credit card settlement करताना आपल्याला ती लोक बँक तोपर्यंत ऑफर देत नाही जोपर्यंत आपण आउटस्टँडिंगला थांबवत नाही. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला ती पेमेंट करायचं असेल तेव्हा बँक तुम्हाला समोरून ऑफर देईल की तुम्ही आता तीन चार महिने झालेत आणि तुम्ही पे करत नाही तर तुम्ही सेटलमेंट करू शकता. तर बँकेची ऑफर तुम्ही एक्सेप्ट करा, फक्त सेटलमेंट अमाऊंट कशी देतायत ते फक्त बघा. मग बँक काय करते, तुमची जी आउटस्टँडिंग असेल, उदाहरणार्थ जर बँकेकडे तुमची एक लाखापेक्षा जास्त अमाऊंट असेल किंवा समजा एक लाख असेल तर तुम्हाला ते लोक काय करतील, सेव्हन्टी फाय थाउजंड भरण्यासाठी सांगतील. पण अशी ऑफर तुम्ही एक्सेप्ट करू नका, कारण तुमच्याकडे वेळ आहे की तुम्ही अजून काही अमाऊंट कमी करून सेटल करू शकता. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही ती अमाऊंट पन्नास टक्केची ऑफर देऊ शकता की मी फिफ्टी थाउजंड भरून हे credit card क्लोज करू शकतो. अशा वेळेस बँक ते ऍक्सेप्ट करेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, अशा credit card settlement करताना थोडंसं थांबा, कारण तुमचा सिबिल स्कोअर डाऊन होऊ शकतो, तो सुद्धा आपल्याला वाचवायचा आहे. ही गोष्ट पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट एक अजून आहे, तो म्हणजे काय होतो, जेव्हा सेटलमेंट करण्यासाठी क्रेडिट कार्डला लेट होतो ना, तेव्हा बँकेचे रिकव्हरी एजंट आपल्याला खूप हॅरेसमेंट करतात. मग त्यांच्यापासून पण आपल्याला वाचणं गरजेचं आहे. त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवला आहे डिटेलमध्ये, तो तुम्ही I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये जरूर बघा. ज्यावेळेस तुम्ही पन्नास टक्के क्रेडिट कार्डची सेटलमेंट ऑफर ऍक्सेप्ट करता त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे बँकेकडनं तुम्हाला लेटर येणं गरजेचं आहे, सेटलमेंट लेटर. ते लेटर आल्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा तुमचा credit card नंबर, नाव आणि अमाऊंट आणि कशा पद्धतीने तुम्हाला ते पे करायचं आहे. कधी कधी बँक तुम्हाला ई एम आय द्वारे पण देते, तीन महिने, चार महिने, सहा महिने असे पण तुम्ही पे करू शकता. त्यामुळे सगळं प्रॉपरली चेक करून चेकलिस्ट द्या, कारण काय माहितीये का, काही कारणामुळे असं झालंय की सेटलमेंट लेटर तर बघितलं आणि अमाऊंट पे केले, पण नंतर कळालं की credit card नंबर हा वेगळाच होता. मग हे सगळं चेक केल्यानंतर तुम्हाला ती अमाऊंट पे करायची आहे. पे केल्यानंतर तुम्हाला credit card करून एनओसी येते, ती एनओसी घ्या. त्यानंतर आउटस्टँडिंग जे चेक करा, स्टेटमेंट, क्रेडिट कार्डचं स्टेटमेंट झिरो झालं पाहिजे, ते सुद्धा चेक करा. आणि अशा सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ ठेवा, कारण काय आहे की हे क्रेडिट कार्ड सेटलमेंटच्या एजन्सी चेंज होत राहतात आणि परत तुमच्याकडे आउटस्टँडिंगसाठी ते येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे क्रेडिट स्कोअर पण वाचवायचा आहे, कारण एकतर आपले पैसे तर जाणार आहेत, फिफ्टी पर्सेंट आपल्याला पे करायचा आहे.
परत आपल्याला credit card किंवा लोन पण भेटणार नाही. अशा वेळेस तुम्हाला बँकेशी ॲफिडेव्हिट करायचं आहे की बाबा आमचा क्रेडिट स्कोअर डाऊन होणार नाही. ह्या पद्धतीनेच तुम्हाला सिबिल स्कोअर एजन्सीमध्ये रिपोर्ट सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे रिपोर्ट सबमिट झाला तरच तुम्ही नेक्स्ट टाइम लगेच credit card पण घेऊ शकता आणि दुसरीकडे लोन पण घेऊ शकता. Credit card settlement केलं आणि क्रेडिट स्कोअर वाचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे, पण तरी सुद्धा credit card सेटल केल्यामुळे आपल्या सिबिल स्कोअरवरती इम्पॅक्ट जरूर होणार आहे. शक्यतो तुम्ही हे करा की क्रेडिट कार्डचं पूर्ण आउटस्टँडिंग पे करूनच कार्ड क्लोज करा, जेणेकरून तुमचा सिबिल स्कोअर ओकेच राहील. Credit card settlement कसं करायचं हे तुम्ही आज व्हिडिओत पाहिलं, किंवा लोन पण तुम्हाला सेटलमेंट करायचं असेल तर वेगळा व्हिडिओ मी बनवला आहे, I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आमच्याबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching my channel Atul Jondhale Marathi.